सर, आपल्या विद्यापीठ कॅन्टीनमध्ये अतिस्वच्छता आम्हाला दिसून आलेली आहे, तर तरी स्वच्छ स्वच्छतेचा राज काय नेमकं काय सांगतो?
सर, स्वच्छताचा राज सर्वात महत्त्वाचा असा आहे की स्वच्छता जर असली तर लक्ष्मी तिथं थांबते. आणि आपण जो व्यवसाय करतोय, पोरांची जे आपण सर्व्हिस देतोय, त्यांना जे जेवण देतोय, हा सर्वात पहिले हायजेनिक झालं पाहिजे. हायजेनिक असला तर प्रत्येक गोष्टी चांगल्या राहतात आणि स्वच्छता नसली तर काही त्या काम करून उपयोग नाही. आता इथं सगळे ग्रामीण भागाचे पोरापोरी येतात, त्यांना जे सुविधा पाहिजे, त्यांना जे गोष्टी लागत आहे कमी पैशामध्ये, चाळीस रुपयाला आम्ही हाफ थाळी देतोय, साठ रुपयाला आम्ही फुल जेवण देतोय, दाल बट्टीचं आम्ही प्रावधान करतोय, मध्ये मध्ये आम्ही स्वीट्स वगैरे त्यांना देतो, गुलाबजामुन वगैरे पण अवेलेबल करून देतोय. रात्री बेरात्री कोणाचा फोन आले, आम्ही डबा पण प्रोव्हाइड करतो त्यांना. आता येणार काळाचा आमचा असा प्रोग्राम आहे की ज्या पोरींना पोरांना जे लांब वाटतंय, हॉस्टेलपासून लंच होम लांब आहे, अशा भविष्यात येणाऱ्या थोड्या दिवसात आमचा एक प्रोग्राम असा आहे, आम्ही दोन ई रिक्षा लावणार आहे. तर हॉस्टेलपासून कॅन्टीनला ड्रॉप आणि इथून पिकअप, हॉस्टेलला ड्रॉप, फक्त मुलींसाठी. ज्यांना अजून काही सुविधा लागेल तर तेवढ्या त्यांना आम्ही सुविधा प्रोव्हाइड करणार, ज्याच्याकरून त्यांना चांगलं जेवण भेटेल, गरम जेवण भेटेल, वेळेवर भेटेल. या दृष्टिकोनमध्ये आम्ही काम करतोय. आणि जेवण कसं आहे काय आपण दोन मिनिट पाहू शकता.
हो सर.
हे आजचं आमचं मेनू आहे. जिरा राईस आहे, साठ रुपयामध्ये आम्ही प्रोव्हाइड करणार आहे जेवण, फुल थाली. दाल तडका आहे, मेथी मसाला, चवलीची भाजी, गरमागरम गहूच्या पोळ्या अनलिमिटेड, फक्त साठ रुपये. दहा रुपयाला समोसा आहे आमच्याकडं, वडापाव पंधरा रुपयाला आहे, मसाला डोसा पंचवीस रुपयाला आहे. परत असे प्रकारचे जे गॅजेट्स आहेत हे फक्त रेस्टॉरंटमध्येच भेटतात, ते पण चांगले दर्जाचे रेस्टॉरंट असले तर. तरी आम्ही या लंच होमला असे गॅजेट आणले ज्याचे की ते पोरांना अजून चांगलं काही देता येईल आपल्याला, हायजेनिक.
याच्यावर तर आमचं काम चालू आहे.
आता ते ई रिक्षा जे तुम्ही लावणार आहे ते विद्यापीठातर्फे आहे का तुमच्या स्वखर्चाला लावणार आहे?
नाही, हे स्वतः आमच्यातर्फे, आम्ही आमच्यातर्फे करणार.
म्हणजे तुम्ही मुलींसाठी गाड्या लावणार, रिक्षा लावणार आहे.
येस, आम्ही करणार आहे, आम्ही स्वतः आमच्याकडून.
रिक्षा रिक्षाबरोबर तुम्ही ऑनलाईन पण तुम्ही वेबसाईट वगैरे चालू करणार तुमच्या कॅन्टीन?
सध्या नाही आहे, त्याच्यात प्रॉब्लेम काय असू शकतो, कारण मॅन पॉवर डिलिव्हरीला त्रास होऊ शकतो. त्याच्यावर आमच्या आणि माझ्या मित्राचं डिस्कशन झालं होतं कालच, या विषयावर आम्ही बोललो.
हां. हं.
त्यांनी सुचवलं मला, यार आपण ऑनलाईन पण करू शकतो.
हं.
पण म्हणे यार त्याच्यात असं होईल की पोरगा आत्ताच गेला दोन नंबर हॉस्टेलला आणि परत आला सात नंबरला बोलवला, मग तो अडचण होईल म्हणे आपल्याला.
हं. नाही, आता हे तर झालं आपल्या विद्यापीठाच्या परिसरातील विद्यार्थ्यासाठी, पण विद्यापीठाचे काही विद्यार्थी आउट ऑफ आहे, दुसऱ्या हॉस्टेलमध्ये, एक खाजगी हॉस्टेलमध्ये कुठं कोणी रूम घेऊन राहतात, तर अशा ठिकाणी मग तुम्ही ऑनलाईन केलं तर मग त्यांना ते सोपं होईल, मला हे म्हणायचं.
किंवा दुसरं असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजेस इथं आहेत, त्या कॉलेजमध्ये सुद्धा ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, म्हणजे आपल्या ही कॅन्टीनची सुविधा त्या विद्यार्थ्यापर्यंत सुद्धा पोहोचणार आहे का?
होईल होईल. हो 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 तर त्याच्यामध्ये जर त्यांचा डिमांड तशी असली बाबा दोनपेक्षा तीन किंवा चार, तर त्याच्यामध्ये आम्ही नक्की त्यांना पण आम्ही व्यवस्था देऊ त्याची, शंभर टक्के करू.
हं. हं.
कारण हा झोन पूर्ण एज्युकेशनल झोन आहे.
एज्युकेशनल झोन या.
हं.
आणि आम्ही त्याच्यातला स्वतःला खूप लकी मानतोय की आम्हाला असं झोन भेटला की आम्हाला इथं काम करायची एक संधी भेटली, ज्याच्याकडून आम्ही विद्यापीठाचं नाव पुढं घेऊन जाऊ, त्याच्याने ऑटोमॅटिकली आमचं नाव जाईल, विद्यार्थ्याचा पण फायदा होईल.
हं. आपल्या कॅन्टीनमध्ये कोणते कोणते पदार्थ बनतात?
दुसरी गोष्ट,
आपल्याकडं जेवढं लिस्टमध्ये आहे, सरांनी जे कमिटीने ठरवून दिलेलं आहे, चहा, दूध, black tea, coffee without sugar, with sugar, भजिये, समोसा, वडापाव, Then additionally जे आहे आपला मसाला डोसा, उत्तप्पा, मेदूवडा, इडली, हा तर कॉमन झालेलं जे आहे, छोले भटुरे, पुरी भाजी.
हं. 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 हं.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आम्ही आम- आमच्यातर्फे काही मेनू आम्ही ॲड केला की विद्यार्थ्यांना कोणाला असं वाटलं बाबा थोडा आज मला चेंज पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही पावभाजी पण ठेवलेली आहे.
हं. हं. भविष्य भविष्य काळामध्ये तुम्ही नॉनव्हेज वगैरे ठेवणार आहात का?
जर परमिशन दिली तर आम्ही ठेवू.
बरं.
एकदा आम्ही कमिटीची चर्चा करू, कारण पोरांची डिमांड आहे की बाबा आम्हाला थोडासा डाईट पाहिजे, मग आम्हाला थोडासा नॉनव्हेजमध्ये काहीतरी करून द्या.
हो. मग हो, बरोबर. हो.
आता सध्या अंड्याचं तर परमिशन आहे, ऑमलेट आणि हे सगळं बनवून द्यायचं त्यांनी परमिशन दिलेलं आहे.
बरं.
इथं बुद्धलेणी इथं जवळच आहे आणि भाविकांची संख्या किंवा पर्यटकांची संख्या खूप मोठी असते, त्यांच्यासाठी आपली सुविधा उपलब्ध राहील का?
हो. हो हो, राहते ना, येतात ना आमच्याकडं बरेचसे लोक येतात ना, जेवण करून जातात ना.
हं.
त्यांना आश्चर्य वाटतं इतके कमी रेटमध्ये तुम्ही कसं प्रोव्हाइड करता,
हां,
हं.
शहरात इथं कुठंच नाही आहे ना, जेवणच भेटतं जेवण.
कुठेच नाही आहे ना या रेटमध्ये.
बरोबर की नाही? बरोबर.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव अनिल शर्मा.
हं.
की आता आम्ही विचार केलेला आहे आणि एकदा कमिटीशी पण चर्चा करू की जेवढे हॉस्टेल आहे मुलांचे आणि मुलींचे, यांना जर आम्हाला एक संधी दिली की सेंट्रलाइज किचन करायची, ज्याच्याने काय होईल की त्यांच्या नाश्त्याचा टाईम आम्ही तिथं जाऊन प्रोव्हाइड करू प्रत्येक गोष्टी.
हं. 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 हं.
जेव्हा लंचचा टायमिंग आहे त्यांचा, तिथं आमची टीम जाईल, त्यांना तिथं बुफे लावून त्यांना सर्व्हिस भेटेल.
हं.
रात्रीच्या डिनरला त्यांना त्यांच्या जागेवर भेटेल.
क्या
याला जर त्यांनी आम्हाला परमिशन देऊन एकत्रीकरण केलं, बाबा हे चार हॉस्टेल एका जागेवर आहेत, तुम्हाला इतके मुलं भेटते, इतके इतकी मुली आहे, आमची त्याची पण तयारी आहे.
हं. हं. हं.
म्हणजे मुलांना कसं की गुणवत्तापूर्ण आणि चांगलं जेवण एकाच वेळे गरमागरम भेटाना, अनलिमिटेड भेटत.
हं.
पहिली गोष्ट, हा डबा एवढा छोटा असतो त्यांच्या, ते बघून आम्हाला चांगलं वाटत नाही.
खरंच.
हं.
त्यांना मी कितीदा विचारलं मुलीला मुलांना काय असतात, काका जाऊ द्या ना, असं बोलून तर टाळून देतात.
हं. हं.
त्यांना जेवण भेटत नाही.
त्यांची अडचण आहे. तर याच्यावरती पण आम्ही काम करतोय.
हं.
आता एकदा आम्ही कमिटीला प्रस्ताव देऊ, त्यांची मान्यता आणि त्यांनी जर आम्हाला म्हणलं तर आम्ही या क्षेत्रामध्ये काम करायला तयार आहोत.
हं. चला.
बरं, आपल्या या विद्यापीठाव्यतिरिक्त अन्य कॉलेजेस पण शहरामध्ये आहेत, मग तिथंसुद्धा तुम्ही अशा पद्धतीची सुविधा पुरवू शकत नाही का? म्हणजे तिथल्या व्यवस्थापनाशी करार करून किंवा हे करून, कारण एवढी चांगली सुविधा विद्यार्थ्यांना भेटली ना तर खरोखर त्यांनाही आनंद वाटेल.
नाही, ह्या याच्यावरती आम्ही बिलकुल आपण जे सुझाव दिला आहे याच्यावर आम्ही विचार करू.
मिलिंद कॉलेज आहे.
जसं एम जी एम विद्यापीठ.
आता होता कसं आहे सर, करायला तर आपण भरपूर करू शकतो,
हां, एम जी एम आहे.
हं.
पण तो सक्सेस पण तुम्ही प्रॉपरली त्याला एक्झिक्यूट केलं पाहिजे.
हं.
आज मला समजा आपण दिली संधी की माझ्याकडे या हे काम घेऊन टाका, पण तेवढी मॅन पॉवर आणि तेवढं मॅनेजमेंट आणि प्रॉपर त्याला रन करायला थोडासा वेळ लागतो सर.
हं.
त्या त्या अँगलने पण आम्ही विचार करू, नक्कीच आम्ही करू सर.
कारण तुमची तुमच्या जेवणाची क्वालिटी, तुमचं सगळं हायजेनिक जे किचन वगैरे आहे, तर थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा असं सापडणार अशी वस्तुस्थिती आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
त्याच्यामुळे ही सुविधा अन्य महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना मिळावी, ही एक चांगली सुवर्ण संधी त्यांना मिळेल.
हं. जसे आता एम आय टी कॉलेज आहे, एम जी एम आहे,
एम I T आहे, एम जी एम आहे, आझाद कॉलेजची संस्था आहे, पी एसमध्ये एक इंजिनिअरिंग आहे, पॉलिटेक्निक आहे,
आझाद कॉलेज आहे.
हो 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 येस,
हो.
अशा याच्यामध्ये.
प्रयत्न करू सर, नक्कीच प्रयत्न करू सर.
ओके.